हाय नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आता मी चिकन फ्राय रेसिपी बनवते. त्यासाठी बोनलेस चिकन आणि थोडंसं मीठ आणि हळद आणि लाल तिखट मी ॲड केलं होतं. आता त्यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे जाडसर. आता आता त्यामध्ये दही थोडं आणि छान असे मिक्स करते, हातानेच मिक्स करून घेते बघा. आता थोडेसे लाल तिखट, कारण मी पहिले ॲड केलं होतं लाल तिखट. आता परत एकदा मिक्स करते आणि थोडे दोन तास मी तसंच ठेवणार आहे बघा. आता त्यामध्ये मी आता त्यामध्ये मी धने पावडर आणि कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ आणि रवा ॲड करते बघा. त्याच्याने छान अशी कुरकुरीत होते ही चिकन फ्राय रेसिपी बघा. आता तेल छान गरम झालेले आहे बघा. आता मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी तेलामध्ये फ्राय करते. मस्त होते ही रेसिपी आणि कुरकुरीत मस्त होते बघा चिकन फ्राय रेसिपी. आता फ्राय करून घेऊया. बघा छान अशी फ्राय करून घेऊया. आता होत आलेली आहे फ्राय बघा. मस्त अशी चिकन फ्राय रेसिपी बघा, क्रिस्पीही झालेलं आहे, मुलंही आवडीने खातात ही बघा. मस्त अशी चिकन फ्राय रेसिपी तयार छान झालेली आहे. नक्की करून बघा चिकन फ्राय रेसिपी तयार.